नवरी मिळे हिटलरला ही मालिका अठरा मार्च पासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेतील सध्या लीलाचा प्रोमो प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहे. त्याच निमित्ताने मालिकेची नायिका वल्लरी विराज हिच्याशी खास संवाद साधला. ती आपल्या भूमिकेविषयी सांगताना म्हणाली, माझी लीलाच्या भूमिकेसाठी निवड एकदम अनपेक्षित झाली होती. मला फोन आला आणि दोन दिवसात तू ऑडिशनला ये असं सांगितलं. मी जाऊन ऑडिशन दिली आणि तीन चार दिवसातच मला फोन आला की माझी निवड झाली आहे. मला वाटलं होतं ऑडिशनचे अधिक राऊंड्स होतील, पण ते म्हणाले आम्हाला आणि चॅनलला तू लीला म्हणून पसंत आहेस. माझा विश्वास बसत नव्हता की पहिल्याच ऑडिशनमध्ये माझी निवड झाली आहे. लीलाबद्दल सांगायचं झालं तर ती बहिमूर्ख आहे. तशीच माझ्यामध्येही ही लवकर मित्रमैत्रिणी बनवण्याची कला आहे. जिथे जाईन तिथे मिसळून जाते, पण मला जवळच्या लोकांमध्ये राहायला जास्त आवडतं. वल्लरीने राकेश बापट बरोबरच्या पहिल्या भेटीबद्दल सांगितले तेव्हा ती म्हणाली, माझी पहिली भेट त्यांच्याबरोबर एका लुक टेस्टसाठी झाली होती. मला टेन्शन तर होतंच, कारण लीलाचे खूप डायलॉग आहेत आणि त्यात राकेश बापट तुमच्या समोर आहेत तर प्रेशर तर होतं, कारण केमिस्ट्री मॅच झाली तरच लोकांना मालिका पाहायला आवडेल. पण त्यांना जेव्हा भेटले तेव्हा कळलं की ते अतिशय साधे आहेत. आमचं लुक टेस्टही छान झालं. लोकांचा प्रतिसाद उत्तम मिळत आहे, म्हणून माझी उत्सुकता अजून वाढली आहे. लीलाच्या प्रोमोमध्ये तुम्हाला तिच्याबद्दल खूप काही गोष्टी कळतील. मी प्रोमोमध्ये दहीहंडी फोडली आहे आणि स्कूटीही चालवली आहे. स्कूटी तर मला चालवता येतेच, पण माझ्यासाठी आव्हानात्मक गोष्ट म्हणजे दहीहंडी फोडणं. तर हंडी फोडताना जे माझी मदत करत आहेत ते, ते खरे गोविंदा पथक आहेत. प्रचंड उत्साही माहोल होत प्रोमोचं शूट झालं. लीला खूपच धांदरट आहे, पण तिचा उद्देश चांगला आहे. तिला सगळ्यांची मदत करायची असते. तर जशी लीला आहे तसाच तिचा प्रोमोही रंगतदार आहे. जसं अभिराम जहागीरदाराला पाहून तुम्हाला कळलं असेल की तो अतिशय शिस्तप्रिय आहे, तसंच लीलामध्ये तुम्हाला एक दिलखुलास बिनधास्त मुलगी पाहायला मिळेल. तर तुम्ही या मालिकेसाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.